नमस्कार मित्रांनो, या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जर तुम्हाला सकाळी लवकर उठावंसं वाटतं, तुम्ही उठू शकत नाही, तुम्ही प्रयत्न करता, तुम्ही ठरवता, हे मला मान्य आहे. तुम्ही खूप प्लॅनिंग करता सकाळी लवकर उठण्याची, तुम्हाला उठायचंही असतं, पण पण तुम्ही उठत नाही किंवा तुम्ही उठू शकत नाही. तर एक गोष्ट क्लिअर आहे, तुमच्याकडे ती ताकदच नाही आहे ज्या ताकदीच्या दमावर तुम्हाला तुमची सकाळ दमावर तुम्हाला तुमची सकाळ फत्ते करायची आहे. पण लक्षात ठेवा, एकतर तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनला सोडावं लागेल किंवा तुमचं लक्ष, तुमचं ध्येय, तुमचं स्वप्न हे तुम्हाला सोडून देतील. तुम्हाला लवकर तर उठायचं असतं, पण तुम्हाला तुमच्या बेडला सोडायचं नसतं. रात्री तर तुम्ही खूप मोटिवेट असता सकाळी लवकर उठण्यासाठी. मी सकाळी लवकर उठेन, खूप खुशीने, खूप आनंदाने बेल लावता तुम्ही, अगदी मोटिवेटेड असता. मी उद्या उठेन, मी असं करेल, मी तसं करेल, मी एक्सरसाइज करेल, मी फिरायला जाईल, मी माझी सगळी कामं कंप्लीट करून टाकेल, मी अभ्यास करेल, मी माझ्या दिवसाची सुरुवात लवकर उठून करेल. तुम्ही जितके जास्त रात्री झोपताना मोटिवेट असता, तितकेच जास्त तुम्ही सकाळी उठताना डिमोटिवेट असता. म्हणजे कसं आहे, जेव्हा फक्त बडबड करण्याची वेळ येते, जेव्हा फक्त स्वप्न बघण्याची वेळ येते, तुम्ही म्हणता मी असं करेल, मी तसं करेल, तेव्हा तुम्ही अजिबात मागे नाही हटत. पण ज्यावेळी खरंच करायची वेळ येते त्यावेळीच तुम्ही डिमोटिवेट होऊन जाता. याला काय अर्थ आहे? सकाळी अलाराम वाजता आणि तो तुम्ही उठून बंद करता, उठून पण नाही, डोळे बंद करूनच बंद करता आणि उठणं सोडून, तुमच्या बेडला झोपणं सोडून तुम्ही झोपून जाता आणि स्वतःला खोटा दिलासा देता की उद्यापासून उद्यापासून मी लवकर उठून जाईल. आणि ह्या प्रोसेसमध्ये एक मिनटही लागत नाही, खूप फास्ट करता तुम्ही हे सगळं. पण हा अलार्म बंद करून पुन्हा झोपून जाण्यामध्ये जो टाईम असतो ना, हा टाईम इनडायरेक्टली तुमची पूर्ण लाईफ कंट्रोल करतं. तुम्हाला काय वाटतं हो, तुम्ही दोन तीन दिवस स्वतःला जबरदस्तीने उठवलं तर तुम्ही उठू शकणार नाही का? नक्कीच उठू शकाल. जेव्हा खूप अर्जंट काम असतं तेव्हा तुम्ही लवकर उठता, तुम्हाला माहिती असतं मला उठावंच लागणार आहे. जेव्हा कुम तुम्हाला कुणाचा तरी धाक असतो, काहीतरी असतं, तेव्हा तुम्ही उठून जाता. पण पण जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही स्वतः ठरवता तुमच्या कामासाठी, तुमच्या ध्येयासाठी, तुमच्या अभ्यासासाठी तुम्ही स्वतः ठरवता, तेव्हा तेव्हाच तुम्ही उठू शकत नाही. विचार करा त्या लोकांचा जे कुठलाही एफर्ट न घेता लवकर उठून जातात. कसं काय उठलं जातं त्यांच्याने? त्यांची स्वप्न, त्यांचं ध्येय, त्यांचं लक्ष, त्यांचं काम आणि त्यातले जर काही स्टुडंट असतील तर त्यांचा अभ्यास, ह्या गोष्टी त्यांना उठवतात. कारण त्यांची मिळवण्याची इच्छा खूप स्ट्रॉंग असते. इच्छा तर तुमचीही स्ट्रॉंग आहे, पण कशाची? लवकर उठण्याची. पण उठलं तर जात नाही आहे ना, मग काहीच अर्थ नाही त्या इच्छेला. तुमच्या इत इच्छेला इतकं स्ट्रॉंग बनवा, तुम्ही रात्री आठवता मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, ते करून मी हे मिळवणार आहे, मी इथपर्यंत जाणार आहे. ही सगळी ही सगळी प्लॅनिंग जेव्हा तुमचा अलार्म वाजतो ना तेव्हा करा.
आठवा, मी काय बोललो होतो, मी काय करणार होतो आणि मी काय करायला चाललो आहे. मग ठरवून घ्या, मी मी लवकर करेल, मी लवकर उठेल, मी लवकर उठणारच, मला हे करायचंच आहे, मला लवकर उठावंच लागेल. कुणासाठी? माझ्यासाठी. माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी जी ज्या अपेक्षा ठेवल्या आहे, ते माझ्यासाठी जितकं काही करतात त्यासाठी, माझ्या स्वप्नांसाठी, माझ्या ध्येयासाठी मला अभ्यास करायचाच आहे आणि कुठल्याही परिस्थितीत मी तो पूर्ण करणारच. मग त्यासाठी मला काहीही करावं लागलं ना तरीही मी करेल. असे सगळे विचार करा आणि हे विचार तेव्हाही करा जेव्हा सकाळी तुमचा अलार्म वाजून ते तुम्ही तो बंद करणार असाल त्यावेळी, आणि त्यावेळीही विचार करा की मी काय बोललो होतो, मला काय करायचं होतं, मी माझा अजून एक दिवस वाया नाही घालवू शकत, मला उठायचं आहे, मला करायचं आहे, मला करून दाखवायचं आहे. आणि तुम्ही नक्कीच करू शकता, कारण तुमच्याकडे तर इच्छा आहेच, पण गरज आहे त्या इच्छेला स्ट्रॉंग बनवण्याची. स्ट्रॉंग बनवून टाका. तुम्हाला स्ट्रॉंग बनण्याची गरज आहे. तुम्ही तुम्हाला इतकं स्ट्रॉंग बनवा की तुम्हाला तुमच्या इच्छेशिवाय, म्हणजेच तुम्हाला स्वप्नांना मिळवण्याची इच्छेशिवाय, तुम्हाला तुमच्या स्वप्नांशिवाय तुम्हाला आणखी काहीच महत्त्वाचं नाही आहे. आणि ते मिळवण्याचा अभ्यास तुम्ही काहीही करून पूर्ण करा. मी असं म्हणा की मी उठून दाखवणार, मी करून दाखवणार, मी माझ्या स्वप्नांसाठी वाटेल ते करेल, पण मी करून दाखवणार. मी सकाळी.